निद्रा तथैवच. पहा, श्लोक काय? काकचेष्टा. लक्ष द्या, मना पाठीमाग. काकचेष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैवच. अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. पहा, विद्यार्थ्यांचे पाच गुण याच्यात सांगितलेले आहेत. काकचेष्टा म्हणजे कावळ्याचे प्रयत्न. काकचेष्टा म्हणजे काय? कावळ्याचे प्रयत्न. कावळा कसा प्रयत्न करतो माहितीये का? कावळ्याची गोष्ट सगळ्यांना माहिती. उन्हाळ्याचे दिवस होते, कावळा पाणी शोधत होता, इकडे तिकडे काव काव करत फिरत होता. त्याला पाणी कुठं सापडलं नाही. मग मला पाणी नाही मिळालं तर मी मरतोय काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. तो इकडे तिकडे पळायला लागला, म्हणजे उडायला लागला, धावत होता आणि एका ठिकाणी त्याला छोटासा माठ दिसला आणि त्याने विचार केला की इथं पाणी असेल आणि तो त्या पाण्याजवळ गेला, परंतु त्या तळाला पाणी होतं, वर काय पाणी नव्हतं. त्याने काय केलं, विचार केला, त्यांनी युक्तीचा, त्याच्या बुद्धीचा वापर केला, एक एक खडा त्याच्यात आणून टाकत राहिला, हळूहळू वर पाणी आलं. त्याने प्रयत्न सोडले नाही शेवटपर्यंत आणि नंतर तो पाणी प्याला आणि त्याचा जीव वाचला. म्हणजे विद्यार्थ्याने कधीही प्रयत्न सोडू नये. या श्लोकातून काय, पहिल्या ओळीतून काय सांगितलंय? काकचेष्टा म्हणजे कावळा जसा प्रयत्न केले तसंच आपण प्रयत्न करायचे. मग आपण प्रयत्न करतो का? आपण प्रयत्न करतो, परंतु असं असतं की कधी कधी संधी, विजय जवळ आलेला असतो आणि आपण प्रयत्न सोडतो. यश जवळ असतं आणि आपण थकलेलो असतो. मग जर आपण थकलो तर आपल्याला मिळणारं यश आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण जीवनात लक्षात ठेवायचं की हा प्रयत्नवाद थांबता कामा नये. आपण आयुष्यभर काही ना काही करत राहिलं, प्रयत्न करत राहिले, मिळालेल्या संधीचं सोनं केलं तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. पहा, दोन मुलं होते आणि दोन मुलं सारखेच खेळात पारंगत होते. त्यांचे एक जण तर खूपच जास्त होता, परंतु एकामध्ये सातत्य होतं, चिकाटी होती, नियमितता होती आणि तो कायमस्वरूपी सराव करायचा. आणि दुसरा खेळायला त्याच्यापेक्षा चांगला होता, परंतु सातत्य नव्हतं, आळशी होता, म्हणून तो लवकर लवकर प्रॅक्टिसला येत नव्हता. भविष्यात असं झालं, दोघंही महान मोठे प्लेयर झाले. एकाचं नाव होतं सचिन तेंडुलकर आणि दुसऱ्याचं नाव होतं विनोद कांबळी. आज विनोद कांबळीचं नाव कुठंच नाही, परंतु तो खेळात खूप श्रेष्ठ होता, परंतु तो होता निघाला आळशी. आज तो दारिद्र्यात जीवन जगतोय आणि Sachin Tendulkar cricket of God म्हणजे क्रिकेटचा देव झाला. मग सचिन तेंडुलकरला विचारलं की the secret of success, तुमच्या यशाचं रहस्य काय? त्यांनी सांगितलं होतं की मी ज्या दिवसापासून लहानपणापासून आतापर्यंत, म्हणजे क्रिकेटला आंतरराष्ट्रीयमध्ये पदार्पण केल्यापासून 20 वर्ष झाले, 20 वर्षात कधीही प्रॅक्टिस चुकवली नाही. दररोज सकाळी मी प्रॅक्टिसला जातो म्हणजे जातोच, एकही दिवस प्रॅक्टिस चुकवली नाही. म्हणून तो क्रिकेटचा देव झाला. आणि जो अनियमित वागला, जो आळसाने वागला, तो काय झाला? तो दारिद्र्यात जीवन जगतोय, तो आज व्यसनात जीवन जगतोय. म्हणजे आपल्याला काय करायचंय तर हा प्रयत्नवाद, सातत्य, चिकाटी हे आपण सोडता कामा नये. दुसरं हे बको ध्यानम. बको ध्यानम म्हणजे काय? बगळा माहिती? बगळा पाण्यात बसतो, असा ध्यानाला बसतो, छोटे छोटे मासे येतात, निघून जातात, परंतु तो मोठा, त्याला चांगला वाटून असा मोठा मासा पकडतो आणि खातो. तोपर्यंत माशाला कळत नाही, अजिबात हालचाल करत नाही. त्याचं ध्यान कुठे आहे? त्या मोठ्या माशाकडं. मग आपल्याही जीवनात छोट्या छोट्या गोष्टीसाठी लढत राहण्यापेक्षा स्वप्न मोठी पाहिजे. मी कलेक्टर होणार, डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, IAS होणार, IPS होणार, मी मोठमोठ्या परीक्षा देऊन खूप महान होणार, मी या देशाचा चांगला नागरिक होणार, मी आदर्श व्यक्ती होणार. हा जर विचार केला तर आपण आदर्श होऊ. मग जर आपण हा आदर्श विचार केला तर नक्की आपण चांगलं जीवन जगू शकतो. मग आपण बको ध्यानम म्हणजे ह्या बगळ्याची एकाग्रता ही लक्षात ठेवली पाहिजे. श्वान निद्रा, जसा कुत्रा सजग असतो, हालचाल केली की लगेच उठतो, तो प्रामाणिक असतो, इमानदार असतो आणि त्याच्याकडे सजगता असते. जर ही सजगता आपल्याकडे असेल तर आपण चांगले विद्यार्थी होऊ शकतो कायमस्वरूपी. असं म्हटलं जातं, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. म्हणजे आपल्या हितासाठी आपण जागा राहता आलं पाहिजे. आता पुढची ओळ आहे अल्पहारी, म्हणजे चांगला आहार, कमी खा पण चांगलं खा. पहा, आहाराचे सुद्धा नियम येतं. सकाळी राक्षसासारखं खा, दुपारी राजासारखं खा, रात्री भिकाऱ्यासारखं खा. म्हणजेच काय करायचंय? रात्री मग अशी भीक मागून खायची का भिकाऱ्यासारखं? तर कमी खा. सकाळी कसं खायचंय? भरपूर खा, खेळण्यात जिरतं, दुपारी भरपेट खा, पण रात्री मात्र कमी खा. म्हणजे हा खाण्याचा नियम आहे. म्हणजे आपणही काय खावं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला चांगला आहार घेता आला पाहिजे, फळं भाजीपाला हे आपण खाल्लं पाहिजे. याने आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, ताकद मिळते, आपलं शरीर बलवान धष्टपुष्ट होण्यासाठी चांगल्या आहाराची गरज असते. आणि आपण अभ्यास करतो परंतु शरीर काहींना साथ देत नाही. त्याचं कारण असतो की आपला चांगला आहार नसणं. जर चांगला आहार असेल तर आपण चांगलं आहाराने आपलं शरीर मजबूत होऊ शकतं. त्याच्या पुढचं आहे गृहत्यागी, म्हणजे आपल्याला कम्फर्ट, मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. जर आपण कम नाही, म्हणून लक्षात घ्या की आपल्याला कम्फर्ट झोनमध्ये सोडून आपण चांगलं जीवन जगण्यासाठी आपण मिळालेल्या संधीचा वापर केला पाहिजे. आलेली संधी डावलता कामा नये. तर ही सजगता, हा अल्पाहार आणि ही गृहत्यागी, तर आपण जर हे विचार केला तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. आपण एक चांगले विद्यार्थी होऊ शकतो. आणि आपल्याला लवकर उठे लवकर निजे त्यालाच आरोग्य धनसंपत्ती ज्ञान लाभे. जेवढे महान लोक होऊन गेले, पहा लक्ष द्या, जेवढे मोठे झाले ना सगळ्यांमध्ये गुण वेगळे होते. कुणी चिकाटी होती, कोणाचा प्रयत्नवाद होता, कुणी इमानदार होतं, कोणाचे कष्ट खूप मोठे होते, पण सगळ्यांमध्ये एक गुण होता, सगळे लवकर उठायचे. तर नक्की आपण प्रयत्न करू शकतो आणि आपण हे प्रयत्न सोडता कामा नये. आणि आपल्याला जे आई वडील, आपले शिक्षक संस्कार घालून देतात त्या संस्काराने आपलं जीवन घडतं आणि यामुळेच आपण चांगले विद्यार्थी घडू शकतो, चांगला नागरिक घडू शकतो. आणि एक